अरे आवड मनाची मला भारुड गाण्याची, अरे आवड मनाची मला भारुड गाण्याची, देवदर्शनावर माझा जो याला फिरवीन रे बोटावर, गर गर फिरवीन रे बोटावर, गर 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 फिरवीन रे बोटावर,
गर फिरवीन रे बोटावर, गर गर फिरवीन रे बोटावर, गर गर फिरवीन रे बोटावर.
हे आवड मनाची मला भारुड गाण्याची, आवड मनाची मला भारुड गाण्याची, देवदर्शनावर माझा जो, देवदर्शनावर माझा जो. ठेक्यात ठेक्यात दादा भाव आहे, ह्याला कसला ठेका आलाय, लय सुकू नको बघा. काय माझ्याकडून चुकलं फुल गुलाबाच सुकलं, काय माझ्याकडून चुकलं फुल गुलाबाच सुकलं, आठवण येती दादा भाव भावर, अचानक काळजात दुखलं. वा वा या, आठवण येता तुझी भाव भावर, अचानक काळजात दुखलं.
आठवण येत तुझी भाव भावर, अचानक काळजात दुखलं. आठवण येत तुझी भाव भावर, अचानक काळजात दुखलं.
काय माझ्याकडून चुकलं फुल गुलाबात सुकलं, काय माझ्याकडून चुकलं फुल गुलाबात सुकलं, आठवण येता तुझी भाव भाव. मी काय म्हणतोय नीट लक्ष देऊन ऐका. काय माझ्याकडून चुकलं फुल गुलाबाच सुकलं, बरोबर ना? आमचे पेटी मास्तर काय म्हणतात माहिती आहे का? काय माझ्याकडून चुकलं फुल जुलाबाच चुकलं. आता ती जुलाबाचं काय फुल असते काय? अडभंग अडभंग सदा ही अडभंग, सदा विषयामध्ये दंग, मध्ये मस्त डोले भुजंग, प्रेम कीर्तनाचा मोडून रंग झाला निसंग. खरोखर सुरुवातीला साउंडिंग इकडे तिकडे झालं असेल, पण खरोखर आत्ता साउंडिंग लागले माझ्या मनाजोगा कार्यक्रम. तुम्ही असं साउंडिंग द्या, 2 दिवस ह्याचे हितच घालून जातो, ध्यानात ठेवा. एकदा साउंडिंग वाल्यासाठी जोरदार टाळी होऊ द्या खरोखर. अडभंग अडभंग सदा अडभंग सदा विषयामध्ये दंग, मध्ये मस्त डोले भुजंग, प्रेम कीर्तनाचा मोडून रंग झाला निसंग. महाराज याची बसण्याची जागा चुकते. महाराजांचं प्रमाण काय? यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, किंवा सकळाशी येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. असं अहो यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, किंवा सकळाशी येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. पण ह्या जातीचं बसतंय कुठं जाऊन माहिती आहे का? बैसे वेश्या घरी जाऊन, हत्तीशी करी हास्यवदन, स्वकरी विडे देऊन, मग वेशा करी याचे छळन गा. आता त्या वेश्याच्या माडीवर गेल्यावर तिथं काय आहे तुम्हाला माहितच असेल, आपल्याला माहित नाही पण ह्या जातीला माहितच असेल. कसं आहे माहिती आहे का, एकदा माणसाचा पाय घसरला सावरायला लय वेळ लागतो, म्हणून पाय घसरू द्यायचा नाही. म्हणून म्हणतो सांभाळ घसरल पायरा, हा इशारा धोक्याचा हायरा.
हायरा.
वाह, सांभाळ घसरल पायरा, हा इशारा धोक्याचा हायरा.
हायरा. हायरा.
ऐकून घे पोरान चप्पल चोरा, वळवळ करायची नाही र. ऐकून घे पोरान चप्पल चोरा, वळवळ करायची नाही र.
ऐकून घे पोरा चप्पल चोरा, वळवळ करायची नाही र. ऐकून घे पोरा चप्पल चोरा, वळवळ करायची नाही र.
सांभाळ घसरल पायरा, इशारा धोक्याचा हायरा.
पायरा. हायरा.
सांभाळ घसरल पायरा, इशारा धोक्याचा हायरा.
पायरा. हायरा.
ए ऐकून घे पोरान ऐकून घे पोरान चप्पल चोरा, वळवळ करायची नाही र.
ऐकून घे पोरा चप्पल चोरा, वळवळ करायची नाही र. ऐकून घे पोरा चप्पल चोरा, वळवळ करायची नाही र.
ओहो, याचे न पाहावे काळे वदन, याचे न पाहावे काळे वदन, हा पशु मूर्ख गाढवा समान, स्वस्त्री दिली टाकून, याची स्त्री नेली त्या मांगन गा. वासनारूपी स्त्री मनोविरूपी नावाच्या मांगाच्या पाठीमागं गेली आणि म्हणून तरी या देहाचं वाटोळ झालं. म्हणून म्हणतो सांभाळ घसरल पायरा, हा इशारा धोक्याचा हायरा.
गावकऱ्यांना एक सूचना आहे, किसे कापूपासून सावध राहा, मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवा आणि एखादी वस्तू अनोळखी पडली असेल तर तिला हात लावू नका. कारण मी ज्या वेळेला आजचा दिवसाचा कार्यक्रम आहे, काय अडचण नाही, रात्रीच्या कार्यक्रमाला गेलो, माझी गाडी अशी साईडला लावली असते, लघवीच्या निमित्तानं 2-3 वेळा बाहेर जातो, जाईल आता नवीन जोड चपल्याचं उचलतो, गाडी खाली ठेवतोय. प्रत्येक कार्यक्रमात वेगळा जोड असतोय. आज तरी येताना ह्याच्या पायात मी बघितले, ध्यान ठेवले ह्यानं काय आणलंय. एक लेडीज चप्पल होती आणि एक जेंट्स होती. जाताना बघायची यात उचलताना कशी उचलेल काय, म्हणून म्हणलो सांभाळ घसरल पायरा, हा इशारा धोक्याचा हायरा, ऐकून घे पोरांना चप्पल चोरा, ऐकून घे पोरांना चप्पल चोरा, वळवळ करायची नाही रे.
ऐकून घे पोरा चोरा वळवळ करायची नाही र.
येऊ द्या येऊ द्या,
ऐकून घे पोरा चप्पल चोरा वळवळ करायची नाही र.
सांभाळ घसरल पायरा, इशारा धोक्याचा हायरा, सांभाळ घसरल पायरा, इशारा धोक्याचा हायरा, ऐकून घे पोरान चप्पल चोरा, वळवळ करायची नाही र. ऐकून घे पोरान चप्पल चोरा, वळवळ करायची नाही र.
ऐकून घे पोरा चप्पल चोरा वळवळ करायची नाही र. ऐकून घे पोरा चप्पल चोरा वळवळ करायची नाही र.
याचन पाहवे काळे वदन हा पशु मूर्ख त्या गाढवा समान, आणि स्वस्त्री दिली टाकून वासना रूपी स्त्री नेली त्या मांगनगा. कोणतंही कार्य करताना आवाज पाहिजे, स्वरज्ञान पाहिजे, तरच ते परत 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 परत, नाहीतर होतंय कसं माहितीये का, आंबा कल्लू गळाचं पाणी गे आंबा, आंबा कल्लू गळाचं पाणी गे आंबा, आंबा आंबा आंबा. ही म्हणाला आणून द्या मला आता हेवी. पाणी कशान लाली लाल गे लाली लाल, पाणी कशान लाली लाल गे लाली लाल,
पाणी कशान लाली लाल ग लाली लाल, पाणी कशान लाली लाल ग लाली लाल.
आंबा कल्लू गळाचं पाणी गे आंबा, कल्लू गळाचं पाणी गे आंबा, पाणी कशान लाली लाल गे लाली लाल, पाणी कशान लाली लाल गे लाली लाले.
पाणी कशान लाली लाल ग लाली लाल, पाणी कशान लाली लाल ग लाली लाल.
माधवा. मागे केले देई टाकून, मागे केले देई टाकून, आता करी हरीचे चिंतन. जेने साधिले गा साधन, मग केला जामीन जनार्दन. एकनाथ महाराज म्हणतात, पाठीमागच्या जन्मी, पाठीमागच्या आयुष्यात, कालपासून किंवा किंबहुना आतापासून पाठीमागं तो चोर असेल, दरोडेखोर असेल, कोण असेल ते असेल, पण संताच्या मेळ्यात आला, तुला संताची पायांची रज लागले. संत पायीची रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाये. म्हणून साधू संताच्या संगतीत आला, इथून पुढं तुला धोका नाही. मागचं आयुष्य जाऊ दे, तू चोर असेल, दरोडेखोर असेल, मला त्याचं देणं घेणं नाही, पण आता सांगा, संता संगतीत आले ना, मग एकच काम कर. काय? देवाची हे द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या. काय करा? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, आणि पुण्याची गणना कोण करी? अंबा कल्लुकळाचं पाणी गे अंबा, अंबा कल्लुकळाचं पाणी गे अंबा. जय हरी, जय हरी, मी वारकरी बोलतोय. जय हरी, मी वारकरी बोलतोय.
जय हरी, मी वारकरी बोलतोय. जय हरी, मी वारकरी बोलतोय.
ए पंढरपुरी विठूच्या द्वारी, कानापुरी विठूच्या दारी, भक्तीचा माळा फुलतोय. जय हरी, मी वारकरी बोलतोय. जय हरी, मी वारकरी बोलतोय.
जय हरी, मी वारकरी बोलतोय.
माधवा.
जय हरी, मी वारकरी बोलतोय.
हो.